हरिबोल. गोपाल कृष्ण भगवान. भगवान परमात्म्याचा जन्मोत्सव साजरा झाला. अनेक स्तर पद्धतीने रंगवता येतं, आपल्याला टाइम कमी आहे. अनेक पद्धतीने रंगवता येते कृष्ण कथा. मी पहिल्या दिवशी बोलून गेलो, भगवान कृष्ण का धाम मंगल है, भगवान कृष्ण का नाम मंगल है और भगवान कृष्ण मंगलमय है. बोलून गेलो मी, रसना और वासना उसमें नहीं फसना, दाल रोटी खाना कन्हैया का गुणगान करना. डोंगरीजी महाराजांचे शब्द आहेत. कृष्ण हो, बिना कृष्ण दर्शन की शांती नहीं, उदो ज्ञान चर्चा स्वाती नहीं. जीवनामध्ये किती ब्रह्मज्ञान आहे, पण त्या ब्रह्मज्ञानाला महत्व नाही. कृष्णावरती प्रेम महत्वाचं आहे. कृष्ण प्रेम मूर्ती आहे. रामाचं वर्णन करत असताना राम मर्यादा पुरुषोत्तम आहे आणि कृष्ण लीला पुरुषोत्तम आहे. रामाने जे जीवनात केलं तसं करावं. काय केलं रामाने? हो, कृष्णाने जे केलं ते करू नये. कृष्णाचं फक्त नामचिंतन करावं, कारण कृष्णाचा अवतार जरा वेगळ्या पद्धतीचा आहे. रामाचं चरित्र पवित्र सुसूत्र आहे, रामाचं चरित्र पवित्र सुसूत्र आहे, कृष्णाचं चरित्र पवित्र पण विचित्र आहे. म्हणून श्रीमद भागवतामध्ये एक श्लोक आहे, ये यतद्देव देवस्य विष्णू कर्माणि जन्मच. विष्णू परमात्म्याच्या जन्मकर्माच्या श्रद्धायुक्त अंतकरणाने उच्चार करतो तो सर्व पापाय प्रमुच्यते, असं श्रीमद भागवतामध्ये. म्हणून कृष्णाच्या चरित्राचं गायन केलं पाहिजे. गायन त्या लीला चरित्र पवाडे, गायन त्या लीला चरित्र पवाडे.
पवाडे रक्षिले सवंगडे सवित गाई, रक्षिले सवंगडे सवित गाई. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, माझी वाणी तुझे गुणनाम. कृष्णाचं चरित्र पवित्र पण विचित्र आहे. बारा गाव अग्नी गिळला भगवान गोपाल कृष्णानं, बारा गाव अग्नी गिळला, गोवर्धन पर्वत उचलला, कालिया महासर्प नाथून काढला. हे कृष्ण चरित्र आहे. सांगूच का नुसत्या एक्कावन्न लीला डोंगरीजी महाराजांनी सांगितल्यात कन्हैयाच्या. किती लीला? एक एक लीला जर सांगायला बसलो तर एक लीला दहा मिनिटाची आहे. रास लीला, माखनचोर लीला, मृतिका भक्षण लीला, वस्त्र हरण लीला, गोवर्धन धारण लीला, कालिया मर्दन लीला. जगाचा मालक आहे, पण पहा तो जगाचा मालक अवतार घेतो आणि यशोदेला सांगतो, यशोदा मैया मला भूक लागली. यशोदे घराकडे चाल, मला जीव घाल. कधी कधी यशोदा मातेला पहा, इथलं इतकं गोड चिंतन आहे. कधी कधी यशोदा माता पहा, पूर्वीचा काळ होता मातृवर्ग घर सारायच्या, चुला पोतारायचा कोणी मातृवर्गाने. यशोदा तेच करू लागले. भगवान श्रीकृष्ण छोटे होते आणि भगवान परमात्मा छोटे होते, रांगता रांगता गायब झालेत. यशोदा अंगणामध्ये आली, लाला दिसत नाही, विचारू लागले, सांगा गे कोणी, सांगा गे कोणी, सांगा गे कोणी, सांगा, सांगा गे कोणी, सांगा गे कोणी, सांगा.
कृष्णाचा हिला कोणी सांगा, कृष्णाचा हिला कोणी सांगा रे सांगा, कृष्णाचा हिला.
कैसी भूल पडली, कैसी भूल पडली, कैसी भूल पडली माझा माझा कृष्ण देखिला कोणी सांगा, कृष्ण देखिला कोणी सांगा, माझा कृष्ण देखिला कोणी
हाती घेऊन या फुलं अंगणी रांगत आले मुलं होते सारवित मी चुला कैसी भूल पडली सांगा गे कोणी सांगा गे कोणी सांगा गे कोणी सांगा सांगा माझा कृष्ण देखिला कोणी सांगा. याला आनंद देणं म्हणतात. मातेला आनंद दिला. एवढंच नाही, कधी कधी लाला रडावं लालाने. झोक्यामध्ये मुलगा टाकलाय तो रडतो. काय झोक्यामध्ये लाला टाकलेला लाला रडतोय आणि तेवढ्यामध्ये राधा आली. मग राधा होती का? मग राधा मोठी होती लालापेक्षा वयाने. राधा आली त्यावेळेला बघा यशोदाने सांगावं, राधे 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 गे श्याम सुंदरा, राधे गे श्याम सुंदरा, राधे गे श्याम सुंदरा. नेई आता झडकरी आपुली या मंदिरी, नेई आता झडकरी आपुली या मंदिरी.
राधे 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 गे श्याम सुंदरा. राधा कोण होती? राधेचं वर्णन भागवतामध्ये शुकाचार्यांचं जे चरित्र मी सांगितलं तुम्हाला, शुकमुनी व्यासो नारायण यांचे सुपुत्र शुकाचार्य, शंकराचे अवतार, अजानबाहू, वैराग्य परिपूर्ण तम असे शुकमुनींच्या गुरु राधाराणी होत्या. कोण होत्या राधा? राधा म्हणजे भगवंताची आल्हादिनी शक्ती. राधा म्हणजे भगवंत परमात्मा भगवान कृष्णाचं हृदय. राधा काही असं प्रेमिका प्रेमिका काही नव्हती, पण लोक विचित्र आहेत, काही काढतात, काही करतात. हो, राधेचा अधिकार तुम्हाला माहीत नसेल. राग शिवरंजनी, नुसतं राधाराणीची कृपा झाली तर काय होतं? तुम्हाला एक सुंदर पद म्हणून दाखवतो शिवरंजनी. राधे तेरी चरणों की अगर धूल जो मिल जाए, राधे तेरी चरणों की अगर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. टाळ्या वाजा टाळ्या. हे मन बड़ा चंचल है, कितना बहकाऊ से, हे मन बड़ा चंचल है, कितना बहकाऊ से, कितना समझाऊं से, फिर भी मचल जाए.
सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तेरे चरणों की अगर धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. भगवान थोडे मोठे झालेत, परमात्मा रांगायला लागलेत, रांगायला लागलेत, थोडे मोठे झालेत. भरपूर चरित्र आहे, चरित्र संपणार नाही. मी काल बी बोलून गेलो, सांगणारा संपतो पण कृष्ण चरित्र संपत नाही. कारण कृष्णाचं वर्णनच गर्गाचार्याने असं केलंय, परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्ण नान्य एव हि एक कार्यार्थमागत्यम कोटी कार्यम चकार. कृष्णाचा अवतार परिपूर्णोत्तम अवतार आहे. राम मर्यादा पुरुषोत्तम आहे, कृष्ण लीला पुरुषोत्तम आहे. भगवान कृष्ण परमात्मा मोठे झालेत. विचारलं देवाला, देवा तुला कोण आवडतं? भगवान सांगतात, मला ना राधा आवडते, मला गायी आवडतात, मला यमुनेचं पाणी आवडतं. हो, मन कारो कारो जमुना जीनो पाणी लागे. टाळ्या टाळ्या. मीठे रस से भरोडे राधा रानी लागे, महारानी लागे, मन कारो कारो जमुना जीनो पानी लागे. जमुना जी तो कारी कारी राधा गोरी गोरी, वृंदावन में धूम मचाए बरसाने की छोरी.
व्रजभानु की ललित गुण गाने लागे, गुण गाने लागे, मन कारो कारो जमुना जेनो पानी लागे, मीठे रस से बरोडी. बने का ते बने का बने का ते? हरि बोल. ना भावे मन माखन मिश्री अब ना कोई मिठाई, मार जीवड़िया में बैठी अब तो राधा नाम मलाई. राधा नाम से सवर जिंदगानी लागे, जिंदगानी लागे, मन कारो कारो जमुना जी नो पाणी लागे. हो, ज्यावेळेला भगवान कृष्ण परमात्मा मोठे झाले तर अक्रूर जे घेण्याकरता आलेत, भल बरं बरंचसं चिंतन आहे आपलं, पुढे जातोय आपण आता, कारण आपल्याला टाईम कमी आहे. अक्रूर जे घेण्याकरता आलेले आहेत त्या गवडणींची अशी अवस्था झाली, गवडणी रडायला लागल्या. इकडे लक्ष द्या, फक्त पाच मिनिटं बोलणार मी आता. भगवान कृष्ण परमात्म्याला अक्रूरजी घेण्याकरता आलेत. कोणाच्या दरबारात घेऊन जाण्याकरता? कंसाच्या दरबारामध्ये घेऊन जाण्याकरता. कंसाचा काय कट होता? कृष्णाला इथे आणायचं आणि भगवान कृष्णाचा वध करायचा, कृष्णाला मारायचं, त्याचा प्लॅन होता तो. त्याने अक्रूराला पाठवलं. अक्रूर माडकरी होता, हो वैष्णव होता, म्हणून अक्रूराला पाठवलं. अक्रूर रथ घेऊन आलाय. तो रथ पाहिला आणि गोपिकांनी विचारलं यशोदा मैयाला, मैया रथ कोणाचा आहे? गवळणी म्हणती यशोदेला, कोठे गे सावडा, कारत शृंगारीला सांगे ओ मजला.
अक्रूर उभा आहे अंगणामध्ये, अक्रूर अंगणामध्ये उभा आहे. कशा करता आला अक्रूर? माहीत झालं त्यावेळेला त्या गोपिका बोलू लागल्या, नाव तर अक्रूर आहे मात्र करणी तुझी क्रूर आहे, का देवापासून आम्हाला वंचित वंचित करतो? गोपिका सांगतायत, का देवाला आमच्यापासून वंचित करतो अक्रूर? नाव अक्रूर आणि करणी मात्र क्रूर. अरे आमची तर अशी अवस्था झाली, अटती यद भवानन्निकाननन त्रुटी योगायते त्वाम पश्यताम कुटिल कुंठलम श्रीमुखंच ते जडबुदीक्षताम पक्ष्मकृदक्षाम. हे जडबुद्धीचा अक्रूर, अरे आमची अवस्था अशी झाली, डोळ्याचे डोळे असतात की नाही, शरीर आहे, शरीरामध्ये डोळे आहेत, त्या डोळ्याची पपणी लावते ना तेवढा सुद्धा आम्हाला विरह त्या कृष्णा वाचून सहन होत नाही. आणि तो आम्हाला त्याच्यापासून वंचित करतोय, लालापासून, गोपाल कृष्णापासून आम्हाला का वंचित करतोय बाबा अक्रूरा? ज्यावेळेला खरंच अक्रूर घेऊन जातोय त्यावेळेला गोपिका रस्त्याने आडव्या झोपल्या, रथाला आडव्या झाल्या. गो नो कोण अक्रूरा नको नेऊ देवाला. शिव्या देतात गोपिका. इथे तर रडणं दाखवलं आमच्या महाराजांनी. र शिव्या देत आहेत शिव्या. अक्रूरा चांडाळा तुझ कोणी धाडियले. हो, शिव्या दिल्या, पण तरीही भगवान परमात्मा सांगतायत मला इथून घेऊन चला. बसले रथावरती, त्या गोपिका रस्त्यावरती आडव्या झोपल्या, त्या गोपिका रडतायत, डोळ्यातून गंगा जमुना वाहतायत. गोपिका सांगतायत, लाला तेरे जाने से मर जाएंगे हम, तेरे विरह में जल जाएंगे हम, दिल तो पहले ही ले चुके हो, अब तो प्राणों को भी लेके जाना. अरे पहिल्यांदा आमचं अंतकरण चोरलं तू, आमचं मन चोरलं तू, आता प्राण राहिलाय तोही ताणतो, हा तोही काढण्याच्या मागे. एक सांगू तुम्हाला, ज्यावेळेला आ गोपालकृष्ण तिथून निघून गेले, गोकुळाची काय अवस्था झाली, ते एक सुंदर पद आहे, लता दिदींनी गायलेलं जुनं गाणं आहे. फक्त स्वर वाजवा बापूजी. हे मन मोहना तुझी को मेरा मन याद करता है. दिदींनी गायलेलं गाणं आहे, वैकुंठवासी लता दिदी. गाण्याचे बोल आहेत, बेदर्दी बालमा हे मन मोहना तुझको मेरा मन याद करता है, सुनी सुनी गोकुल नगरी सारा बन याद करता है, हे मन मोहना तुझको मेरा मन याद करता है. त्या गोपिका सांगतायत आमची अशी अवस्था झाली. रोती गैया रोती मैया रोती सखिया रोती आखिया दुखी गैया. गाई गाई रडतायत. दुखी गैया दुखी मैया. यशोदा जेवण करत नाही, यशोदा झोपत नाही. दुखी गैया दुखी मैया दुखी सखिया दुखी आखिया. डोळ्यामध्ये रक्त उतरलं, लाला दिसत नाही, झोप येत नाही, रक्त उतरलं डोळ्यामध्ये. सुनी सुनी गोकुल नगरी सारा बन याद करता है, हे मन मोहना तुझी को मेरा मन याद करता है. असं कृष्णजी निघून गेले तिथून. भलं मोठं चरित्र आहे. त्यानंतर कंसाचा वध झाला. हो, कोणाकोणाचा उद्धार झाला? कुब्जेशी रत झाला, कुब्जा उद्धार, त्यानंतर कंसवध, त्यानंतर भगवान परमात्मा मोठे झालेत, जरासंध वगैरे सर्वांचा वध झाला. हो, पहा सर्व.